हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्राची काउन्सिलिंगचे अपडेट आलेले आहेत आणि महाराष्ट्राची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे. त्याच्या डेट्स काय आहेत, रजिस्ट्रेशन काय काय प्रोसेस आहे, रजिस्ट्रेशनमध्ये इम्पॉर्टंट टॉपिक्स काय आहेत, रजिस्ट्रेशन तुम्ही कसं करणार, यामध्ये कोणत्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, तुम्ही जे फील करतात ते तुम्हाला शेवटपर्यंत चेक करायचं आहे, आपण ते डिस्कस करणार आहोत. त्यानंतर तुमची एस एम एल कधी येईल ते देखील आपण डिस्कस करणार आहोत. त्यानंतर एस एम एल नंतर काय राहिलं, आपल्याला फॉर्म भरल्यानंतर एक्झॅक्टली शेवटी काय करायचं आहे आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. त्यानंतर महाराष्ट्राच्या ग्रुप ए म्हणजेच M B B S B D एसचे ऑप्शन फॉर्म कधी सुरू होतील आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. ओव्हरऑल मी तुम्हाला काही इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत रजिस्ट्रेशनसाठी ते तुम्हाला डिस्कस करणार आहेत, कारण की तुम्ही लहान नाही आहेत. लाईकली नव्वद टक्के विद्यार्थी रिपीटर असतात, त्यांना त्यांच्यामुळे फक्त तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिकच मी सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप मी सांगणार नाही तुम्हाला एक्झॅक्टली काय करायचं आहे, की फॉर्म एवढा हार्ड नाही आहे, फक्त त्यामध्ये काही टॉपिक्स इम्पॉर्टंट आहेत ते तुम्हाला पाहिजे आहेत. ते कोणते टॉपिक्स आहेत आपण ते डिस आता पाहू आपण. ओके, सो गाईज, आपला आजचा टॉपिक काय आहे, दोन हजार चोवीसचे महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. हे रजिस्ट्रेशन सर्व कोर्ससाठी आहेत, जे मेडिकलमधले कोर्स आहेत सर्व कोर्ससाठी आहेत. कोणते कोणते, यामध्ये एम बी बी एस आहे, बी एम एस आहे, बी डी एस आहे, बी एच एम एस आहे, बी पी टी एच आहे. सर्वांसाठी एकच रजिस्ट्रेशन असेल, कंबाईन एकच रजिस्ट्रेशन. फक्त यांचे जे ऑप्शन फॉर्म असतील ना ते त्यांच्या त्यांच्या टाइम पिरियडमध्ये येतील, जे की सीईटी सेल होती तुम्हाला नोटीसमध्ये समजेल. ओके, त्यानंतर रजिस्ट्रेशन डेट्स काय आहे आपण ते पाहणार आहोत. इम्पॉर्टंट काही टॉपिक्स आहेत ते तुम्हाला शेअर करतो आणि त्यानंतर फॉर्मची एस एम एल कधी येईल, आपली एस एम एल कधी येईल ते देखील सांगेल तुम्हाला. आणि त्यानंतर आपला जो राऊंड असेल, कॅप राऊंड असेल तो कधी सुरू होईल आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करू step by step. Okay, so guys, पहिल्यांदा पहिल्यांदा काय पाहणार आहोत आपण, registration date. Registration date exactly काय आहे गाईज, सतरा आठ दोन हजार चोवीस, सतरा आठ दोन हजार चोवीस ते वी तेवीस आठ दोन हजार चोवीस, तेवीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला आठ वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन करायचे आहे, आठ वाजेपर्यंत बरं का, सर्व रजिस्ट्रेशन. ओके, त्यानंतर जर समजा तुमची पेमेंट्स आणि डॉक्युमेंट्स वगैरे राहिले असतील, पेमेंट्स किंवा डॉक्युमेंट्स राहिले असतील तर त्याच दिवशी तुम्हाला संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ पी एम पर्यंत चान्स आहे तुम्हाला पेमेंट आणि डॉक्युमेंट्स अपलोड करायला. एवढं काही टेन्शन घ्यायची गरज नाही डॉक्युमेंट्स अपलोडसाठी, फक्त पेमेंट मात्र करून ठेवा, डॉक्युमेंट्सचा काही प्रॉब्लेम नाही. पेमेंट हे तुम्हाला शेवटपर्यंत करून ठेवायचे आहे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर. ओके, त्यानंतर दुसरं काय आहे, आता काही इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, तुम्ही रजिस्ट्रेशन करताना आहे ना काही गोष्टी इम्पॉर्टंट आहेत त्याच्यावरती फक्त लक्ष द्या. कॅज्युअली सांगतो तुम्हाला मी कोणते कोणते टॉपिक्स आहेत ते वन बाय वन पाहू. ओके, पहिला मोबाईल नंबर आणि जीमेल I D जो तुमचा कंटिन्यू चालू असेल, म्हणजे तुमच्या डेली रुटीनमध्ये त्याचा यूज असेल तोच द्या. कारण की आपली जी ही काउन्सिलिंग चालणार आहे दोन महिने, तीन महिने, चार महिने, हे तुम्हाला आहे ना जे काय अपडेट्स वगैरे असतील याच्यावरती येतील. अपडेट्स म्हणजे एक्झॅक्टली तुम्हाला युजर I D password यावरतीच येईल. तुमचा युजर I D password याच्यावरती तुमची पुढची प्रोसेस राहील. तर मोस्टली आहे ना म्हणजे तुम्ही कॉलेज जॉईन केलं का, रिटेन्शन फॉर्म भरला का, सर्व तुम्हाला आहे ना एस एम एस थ्रू समजेल. त्यामुळे आहे ना या दोन गोष्टी आहे ना थोडंसं चालू राहू द्या. म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये आहे ना डेली रुटीनमध्ये जे कंटिन्यू चालू असतील तेच द्या, बंद असलेले देऊ नका. ओके, त्यानंतर त्यानंतर काय आहे दोन नंबर जेंडर. जेंडरवरती लक्ष द्या गाईज, जेंडरवरती लक्ष द्या. कारण की दोन हजार बावीस असो, दोन हजार तेवीस असो, खूप विद्यार्थ्यांच्या आहे ना जाणून बुजून चुका होत नाहीत, पण फॉर्म भरता फॉर्म भरताना घाईमध्ये पाहत नाहीत त्यांनी. म्हणजे एकदाच फॉर्म भरला त्यांनी घाईमध्ये ते पाहत नाहीत. जेंडर मेल फिमेल <coughs> जे काय असेल मेल फिमेल तुम्हाला ते चॉईस राईट करायचं आहे, चॉईस राईट करायचं आहे, हे मात्र तुम्ही पहा बरं का. कारण की एक चूक तुम्हाला खूप महागात पडते. जेंडरमध्ये जी म्हणजे मुलगा असेल आणि त्याचं फिमेल झाला असेल तर सीईटी सेल देखील ती प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करू शकणार. तुम्हाला तिसऱ्या राऊंडला परत नव्याने रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्यामुळे आहे ना तुम्ही जे जेंडर टाकता मेल जे फिमेल तुमचं जे असेल ते तुम्ही रजिस्ट्रेशन नीट करा. ओके, फॉर्म सबमिट झाला तर चेंज नाही होणार. आता सांगतोय, चूक झाली आणि फॉर्म तुम्ही सबमिट केला चुकून तर ते नंतर चेंज नाही होणार. त्याच्यामुळे सांगतो जर फॉर्म भरत असताल तर दोन नंबरला तुमचं जेंडर चेक करा, मेल म्हणजे मेल आहात का फिमेल आहात, तुम्हाला जे असेल तुमचं ते क्लिक करा. ओके, त्यानंतर त्यानंतर काय आहे कॅटेगरी. गाईज स्पेशल म्हणजे तुमचे कॅटेगरी रिझर्वेशन असतं. त्यानंतरचा टॉपिक कॅटेगरीमध्ये आहे ना तुम्ही कॅटेगरी टाकत असताल ओबीसी जे काय असेल तुमची category S C S T N T one N T two N T three V J O B C S B C E W S जे काय तुमची कॅटेगरी असेल, ओपनवाल्याला नसतं पण बाकीच्या जे कॅटेगरी आहेत ते कॅटेगरी टाकत असतात तर तुम्हाला आहे ना नंबर मागतो. नंबर तुमचा जो कास्ट सर्टिफिकेट नंबर असेल, नॉन क्रिमिनल नंबर असेल, व्हॅलिडिटी नंबर असेल, जो काय नंबर असेल तुम्हाला तो बरोबर द्यायचा आहे. ते केअरफुली भरायचा आहे, तुम्हाला केअरफुली भरायचा आहे. आता राहिला प्रश्न काय, आता नवीन कॅटेगरी आली, नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांना व्हॅलिडिटी भेटलेली नाहीये, कारण की गव्हर्नमेंट सरकारने सहा महिने दिलेले आहेत, सहा महिने दिलेले आहेत त्यांना, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. पण व्हॅलिडिटी जरी नसेल तुम्हाला तर पावती तुम्हाला लागेल. तुम्ही रिसिप्टवरती फॉर्म भरून घ्या, काय प्रॉब्लेम येणार नाहीये तुम्हाला. तुम्ही रिसिप्टवरती फॉर्म भरून घ्या एस ई बी सी च्या विद्यार्थ्यांनी. ओके, आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर त्यानंतरचं काय आहे एज्युकेशन डिटेल्स. एज्युकेशन डिटेल्स बरोबर भरा. एज्युकेशन डिटेल्समध्ये केअरफुली भरा. दहावी बारावीची इन्फॉर्मेशन मागते, कोणत्या ठिकाणी झालेला आहे, कोणत्या साली झालेला आहे, कोणत्या मंथमध्ये झालेला आहे आणि फिजिक्स केमिस्ट्री बायो इंग्लिशचे मार्क मागतात. तर जास्त नाहीये, आपले जे काय असेल ते बरोबर टाका, कारण की बारावीचा रोल नंबर देखील कधी कधी चुकतो. ओके, तुमचं डिस्ट्रिक्ट वगैरे ते वगैरे तालुका वगैरे चुकला तर काय प्रॉब्लेम नाही, पण तुमच्या बारावीच्या डिटेल्स स्कोअर, दहावीचे डिटेल्स, पासिंग इयर जे काय असेल ते इम्पॉर्टंट असेल तुम्हाला, ते केअरफुली लक्ष देऊन भरा. ओके, त्यानंतर त्यानंतर काय आहे स्पेशल रिझर्वेशन. आता स्पेशल रिझर्वेशन घ्यायचं, त्यानंतरचा टॉपिक आहे स्पेशल रिझर्वेशन. तुमचं जे काही स्पेशल रिझर्वेशन असेल, defence one, defence two, defence three, hill area, जे काही डिफेन्स असेल, जे काय असेल ते पण केअर केअरफुली भरा. त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट्स लागतात. डॉक्युमेंट्सची यादी मी आपल्या ग्रुपमध्ये देखील शेअर केलेली आहे. तुम्ही स्वतः फॉर्म भरत असाल, तुमचा काउन्सिलर फॉर्म भरत असेल किंवा तुम्ही कॅफेवरती फॉर्म भरत असाल तर केअरफुली भरा, सर्व डिटेल्स इन्फॉर्मेशन भरून द्या, कारण की हा एकच फॉर्म आहे आणि वन टाइम असतो, तुम्हाला पुन्हा भरता येणार नाही, फक्त तिसऱ्या राऊंडला भरता येईल. पण आता पुढचे दोन राऊंड जे पाहिजे असेल तुम्हाला हा फॉर्म केअरफुली भरा, चुकीचा फॉर्म भरू नका. ओके, त्यानंतर त्यानंतर काय आहे मोस्ट इम्पॉर्टंट पेमेंट. आता काही पेमेंटसाठी आहे ना साधारणतः चार ऑप्शन आलेले आहेत, मी तुम्हाला तीन सांगतो, तीन इम्पॉर्टंट आहेत. पहिला आहे स्टेट कोटा. स्टेट कोट्यासाठी हजार रुपये आहे, ऑल कॅटेगरी, ऑल कॅटेगरी. त्यानंतर इन्स्टिट्यूट कोटा म्हणजे तिप्पट फीसनुसार बघा, तिप्पट फीसनुसार इन्स्टिट्यूट कोटा त्याला आहे ना पाच हजार आहे. किती? पाच हजार. म्हणजे तुम्हाला जर बी एम एसच्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल I Q मधून किंवा एम बी बी एसच्या विद्यार्थ्यांना I Q मधून ऍडमिशन घ्यायचं असेल तर तिप्पट फीसनुसार आहे ना तुम्हाला ऍडमिशन घ्यावं लागतं. त्यासाठी तुम्हाला I Q कोट्याचे रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे, ज्याची की फीस पाच हजार आहे. ओके, पण मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे, पैशाला या टायमाला बघायचं नाही, त्यामुळे तुम्ही डायरेक्टली आहे ना ज्या विद्यार्थ्यांना I Q Kota करायचा आहे, I Q Kota करायचा आहे त्या विद्यार्थ्यांना ना सहा हजाराचं पेमेंट करा. म्हणजे तुम्ही स्टेट कोटा पण करणार आणि I Q Kota पण करणार, दोन्ही पण करा. सहा हजाराचं पेमेंट करा, एक हजाराला बघू नका, कारण की ज्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोर आहे ते स्टेट कोटा करतील, ज्या विद्यार्थ्यांना I Q कोट्यामधून ऍडमिशन घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांना आहे ना पाच हजार प्लस सहा हजार म्हणजे एक हजार, टोटली सहा हजाराचं पेमेंट करा. म्हणजेच काय सिलेक्ट करायचं तुम्हाला त्या ठिकाणी बोथ कोटा, म्हणजे तुम्ही दोन्हीसाठी एलिजिबल आहात. ओके, ठीक आहे, चालेल. त्यानंतर काय आहे इम्पॉर्टंट घ्यायचं आता, इम्पॉर्टंट तुमचा फॉर्म झाला, तुमचा फॉर्म सर्व झाला, तुम्ही चेक केला, त्यानंतर स्टेटस असतं तुमचं, स्टेटस चेक करायचं असतं तुम्हाला. या ठिकाणी ना सर्व शेवटी आहे ना दोन ऑप्शन येतात, अप्लाय आणि अनलॉक. म्हणजे तुमचा फॉर्म सबमिट होण्याच्या अगोदर, पेमेंट होण्याच्या अगोदर तुमचा फॉर्म लॉक अप्लाय किंवा अनलॉक करू शकता तुम्ही. अप्लाय जर केला तर पेमेंट करायचं तुम्हाला, आणि अनलॉक केला तर तुम्ही एडिट करू शकता. पण आहे ना शेवटपर्यंत काही असो तुमचा फॉर्म भर भरला तुम्ही विसरायचं नाही, काही पण करू करू ना, शेवटपर्यंत तुम्ही फॉर्म भरला, सर काही डॉक्युमेंट्स नाही आहेत आमचे, मिसिंग आहेत, ते आम्ही नंतर भरतो, त्यामुळे नंतर फॉर्म भरतो, असं नाही चालणार. जोपर्यंत तुम्ही अप्लाय वरती क्लिक नाही करणार तुमचा फॉर्म हा पेमेंटसाठी जाणार नाही, पेमेंटसाठी जाणार नाही. त्यामुळे आहे ना तुम्हाला काही पण करून आठ वाजेपर्यंत, तेवीस तारखेच्या आठ वाजेपर्यंत, तेवीस तारखेच्या आठ वाजेपर्यंत अप्लाय करायचा आहे. आठच्या अगोदर पेमेंट राहिली तर तुम्ही अकरा ते एकोणसाठ पर्यंत करू शकता, पण हे केल्याशिवाय तुम्हाला पेमेंट करता येणार नाहीये, त्यामुळे अप्लाय तुम्ही करायचंच आहे. ओके, त्यानंतर तुम्ही पेमेंट करा, नंतर डॉक्युमेंट्स अपलोड करा, काही प्रॉब्लेम नाहीये. कन्फर्म झाली पेमेंट वगैरे, अप्लाय कन्फर्म करायचं, त्यानंतर पेमेंट करायची आणि त्यानंतर जे डॉक्युमेंट्स मागतात तुमच्या कॅटेगरी वाईज ते डॉक्युमेंट्स तुम्ही सबमिट करायचे. ओके, आलं लक्षात. त्यानंतर त्यानंतर आता काही रजिस्ट्रेशन डेट आहे ना, आता रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. आता तुम्ही म्हणत असाल सर तेवीस पर्यंत, आता काही जण विसरतात, काही जणांना लक्षात नसतं, काही जण करत नाहीत. तर काही आता सांगतो मी, एक साधारणतः शंभर टक्के आहे ना रजिस्ट्रेशनमध्ये आहे ना दोन दिवस एक्सटेंड होणार, दोन दिवस एक्सटेंड होणार शंभर टक्के. तुम्ही काही पण करा, सीईटी सेल आहे ते दोन दिवस वाढवतात त्यांनी, कारण की आता जरी सात दिवस दिले असतील कोणत्या कोणत्या कारणास्तव काही जरी प्रॉब्लेम असेल तर ते ते दोन दिवसासाठी आपली हे रजिस्ट्रेशन आहेत ना एक्सटेंड करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना काही टेन्शन घ्यायची गरज नाही, काही गडबड करायची गरज नाही रजिस्ट्रेशन करण्यासाठी. सिम्पल फॉर्म आहे, एक दहा ते पंधरा मिनिटात तुमचा सर्व फॉर्म होतो. डॉक्युमेंट्स वगैरे पेमेंट असेल तर पंधरा मिनिट लागतात, सॉरी अर्धा घंटा लागतो. तर केअरफुली तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला काही अडचण येणार नाही, इम्पॉर्टंट आहे हा फॉर्म. त्यानंतर नोट घ्यायचा, नोट आता नोट खूप विद्यार्थ्यांचा ही प्रॉब्लेम आहे, आपली एस एम एल कधी येईल. गाईज तुमची एस एम एल आहे ना, ज्यावेळेस तुम्ही सीईटी सेलचा फॉर्म भरतात, ज्यावेळेस तुम्ही सीईटी सेलचा हे रजिस्ट्रेशन करतात, सी सीईटी सेलचा फॉर्म भरतात, महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन करतात, तुमचे रजिस्ट्रेशन केल्यानंतरच तुमची एस एम एल येणार. रजिस्ट्रेशन केल्यानंतरच. हा हा टॉपिक का सांगितला माहिती आहे का, काय खूप विद्यार्थ्यांना म्हणायचं सर आमची एस एम एल कधी येणार आहे, एस एम एल कधी येणार आहे, त्यांना हे देखील माहिती नाही काउन्सिलिंगमधून त्यांची एस एम एल येणार आहे. त्यामुळे माझं म्हण माझं म्हणणं काय आहे, जोपर्यंत सीईटी से सीईटी सेलचे रजिस्ट्रेशन केल्याशिवाय तुमची एस एम एल येणार नाही. त्यामुळे सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन केल्यानंतरच तुमची एस एम एल येणार. ओके, आलं लक्षात. त्यानंतर त्यानंतर काय आहे, आता एक साधारणतः तुमचे रजिस्ट्रेशन वगैरे झाले, एस एम एल आता डेट जर एक्सटेंड झाली तर एस एम एल आहे ना साधारणतः सव्वीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्टच्या दरम्यान येणार, सव्वीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्टच्या, आणि नाही झाली तर चोवीस तारखेला, चोवीस ते पंचवीस तारखेला. ओके, ठीक आहे. त्यानंतर काय आहे गाईज, एमबीबीएस आणि बीडीएसचा जो ग्रुप ए आहे राऊंड पहिला आहे ना सप्टेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये सुरू होऊ शकतो, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये, एक साधारणतः तीन ते पाच दिवस देतात त्यांनी ऑप्शन फॉर्म भरायला, त्यामुळे त्या ठिकाणी पण काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, आलं लक्षात. नोट आता गाईज, नोट इम्पॉर्टंट काय आहे, खूप इम्पॉर्टंट नोट आहे सर्व जे काही काउन्सिलिंग करणार आहेत दोन हजार चोवीसची त्यांच्यासाठी. गाईज दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगमध्ये हायलाइट इम्पॉर्टंट काय माहिती आहे का, हायलाइट काय आहे, रजिस्ट्रेशन सगळे करतात, हायलाइट काय आहे ऑप्शन फॉर्म तुमचा, ज्याची प्रोसेस तुम्ही करणार आहात, पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड, चौथा राऊंड, पाचवा राऊंड, त्याचे रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचे आहे. ओके, आलं लक्षात. त्यानंतर जे हायलाइट ऑफ असेल तुमच्यासाठी एमबीबीएस बीएमएस चे कॅप राऊंड जे असतात ते खूप इम्पॉर्टंट असतात. तुमचे जे कॅप राऊंड आहेत ना त्याच्यावरती तुमची सर्व प्रोसेस चालणार. आता मी नेक्स्ट व्हिडिओ कॅप राऊंडचाच बनवून देईल तुम्हाला की एक्झॅक्टली कॅप राऊंड मी तुम्हाला कट ऑफ सांगितला होता, त्या कट ऑफनुसार कॅप राऊंड कसा आहे, कारण की विद्यार्थ्यांना पेशन्स होणार नाही. कॅप राऊंडचे पण काही रूल्स आहेत, ते देखील मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. त्यामुळे आहे ना तुम्हाला आहे ना काउन्सिलिंग पाहावी लागेल. तर आपल्या काउन्सिलिंगचे ॲडमिशन अजूनही सुरू आहेत. तुम्ही रजिस्ट्रेशन वाटलं तर तुम्ही बाहेर करू शकतात, पण जर पुढची प्रोसेस करायची असेल जी की दोन ते चार महिने आहे, तर आपल्या काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू झाले आहेत. तुम्ही ॲडमिशन घेऊन टेन्शन फ्री व्हा, कारण की जो ऑप्शन फॉर्म असेल ते तुमच्या रिस्कवरती नसेल, ते आमच्यावरती असेल, ते आमच्या ह्याच्यावरती असेल. कारण की आम्ही तुम्हाला ऑप्शन देऊ, ज्या विद्यार्थ्यांना चांगलं कॉलेज भेटेल ते स्टेप बाय स्टेप तुम्हाला कामाला येईल. आलं लक्षात? कारण की ऑप्शन फॉर्म जो असेल तुमच्यासाठी तो रिस्की असेल, कारण की ऑप्शन फॉर्मच वरती तुमचं पुढचं ॲडमिशन होणार आहे. ओके, त्यानंतर त्यानंतरचं काय आहे, आता खूप विद्यार्थी म्हणत आहेत सर रजिस्ट्रेशन एक्झॅक्टली काय करायचे, म्हणजे काही विद्यार्थी इलिजिबल नाहीत ना B M S B H M S साठी इलिजिबल नाहीत, काही विद्यार्थी इलिजिबल नाही आहेत B M S B H M S साठी. मग त्यांचं म्हणणं काय आहे, सर आम्ही रजिस्ट्रेशन करावं का नाही? काहीच तुम्ही रजिस्ट्रेशन करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण की इलिजिबल क्रायटेरिया काय आहे आता ओपन आणि ईडब्ल्यू साठी एकशे बासष्ट, किती वन सिक्स्टी टू. ओके, आणि त्यानंतर ऑल कॅटेगरीसाठी किती आहे एकशे सत्तावीस, ऑल कॅटेगरीसाठी एकशे सत्तावीस. सो गाईज या ठिकाणी आहे ना एक साधारणतः पंधरा पंधरा तर मार्कांनी एलिजिबल क्रायटेरिया खाली येऊ शकतो, पंधरा मार्कांनी, पंधरा ते वीस मार्कांनी एलिजिबल क्रायटेरिया खाली येऊ शकतो. एलिजिबल क्रायटेरिया कधी खाली येईल? एक साधारणतः तिसऱ्या किंवा चौथ्या राऊंड नंतर, तिसऱ्या किंवा चौथ्या राऊंड नंतर. ओके, आलं लक्षात? या ठिकाणी पण तेवढाच कट ऑफ म्हणजे खाली येऊ शकतो, कारण की एकदमच यावर्षी वाढवण्यात आलेला आहे, तर शंभर टक्के एलिजिबल क्रायटेरिया खाली येईल, पण तिथपर्यंत तुम्हाला वेट करावं लागेल. आलं लक्षात? एलिजिबल क्रायटेरियाशिवाय तुम्ही ॲडमिशन घेऊ शकत नाही, घेऊ शकतात पैसे असतील तर, पण ते इलिगल झालं. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता, पण आता मेसेजच करा, कारण की तेवीस तारखेपर्यंत मला विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन करायचे आहेत. तर जे काय असेल तुम्हाला ऑप्शन फॉर्मबद्दल किंवा कॉलेजबद्दल ते तुम्ही मला विचारा, आणि ॲडमिशनसाठी असेल तर तुम्ही मला मेसेज वगैरे करू शकता. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.